उन्हाच्या तडाख्यामुळं हैराण झालेल्या नागरिकांसाठी कोल्हापुरातील रॉनिक होम अप्लायन्सेसच्या वतीनं माफक दरामध्ये कूलर उपलब्ध करण्यात आलेत. रॉनिक कूलरचं प्रदर्शन आणि विक्री सुरू झाली असून त्यामध्ये 6400 रुपये किमतीचा रॉनिक कूलर 50% डिस्काउंटवर फक्त 3200 रुपयांना मिळणार आहे. तसंच उन्हाळ्यानिमित्त कूलर खरेदीवर 1500 रुपयांचा डिस्काउंट दिला जाणार आहे. गुढीपाडव्यानिमित्त ही संधी ग्राहकांसाठी रॉनिक होम अप्लायन्सेसच्या वतीनं देण्यात येते आहे.
कोल्हापुरातील मंगळवार पेठेतल्या रॉनिक होम अप्लायन्सच्या वतीनं रॉनिक वॉटर एअर कूलरचं प्रदर्शन आणि विक्री सुरू करण्यात आली आहे. रॉनिक बीट आणि हिट ऑफर निमित्त रॉनिकचा कोणताही वॉटर कूलर खरेदी केल्यास 1500 रुपयांचा भरघोस डिस्काउंट मिळणार आहे. हा कूलर तीनही बाजूनं खुला आहे, त्यामुळं गरम हवा बाहेर काढली जाते आणि जास्तीत जास्त गार हवा आत घेतली जात असल्यानं कुलिंग जादा होतं. रॉनिक कूलर विविध व्हरायटीमध्ये तसंच घरगुती आणि व्यावसायिक वापरासाठी फायबर, स्टेनलेस स्टील आणि गॅल्व्हनाइज मटेरियलमध्ये उपलब्ध आहे. स्वस्त किंमत, कमीत कमी खर्चात एसीसारखं कुलिंग, वीज बिलात बचत, शून्य मेंटेनन्स आणि 1 वर्षाची वॉरंटी ही या कूलरची वैशिष्ट्ये आहेत. उन्हाळा आणि गुढीपाडव्यानिमित्तही खास ऑफर रॉनिक होम अप्लायन्सेसच्या सर्व ग्राहकांना उपलब्ध होणार आहे. सकाळी 10 ते रात्री 8 या वेळेत कूलरचं प्रदर्शन आणि विक्री सुरू राहणार आहे. तसंच या ठिकाणी एअर कूलरच्या वापराचं मोफत प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहे. कूलर खरेदीसाठी बजाज फायनान्सचं अर्थसहाय्य उपलब्ध आहे. कूलरच्या 100हून अधिक डिझाईन्स बघण्यासाठी ग्राहकांनी मंगळवार पेठेतील शाहू बँक रोडवरील साक्षी मेडिकल समोरील शोरूममध्ये, तर इचलकरंजीतील ग्राहकांनी शिवेचा मारुती मंदिर समोरील शोरूममध्ये आणि सांगलीतील ग्राहकांनी ST stand wellness medical समोरील इंदिरा महादेव कॉम्प्लेक्समधील गाळा नंबर 2च्या शोरूमला भेट देण्याचं आवाहन रॉनिक होम अप्लायन्सच्या वतीनं करण्यात आलंय.